एक मिनिट थांबा. इकडं असं असं इकडं असं इकडं. एक मिनिट थांबा.
आज येथे या जगदंबेला पांझऱ्याला अत्यंत पूर आला आहे आणि भरपूर असं पाणी आलं आहे. आम्ही जनतेच्या कल्याणासाठी तसेच सुख समृद्धीसाठी कुणाची जीवितहानी होऊ नये, जगदंबाने कोणतंही संकट या अ, पुलाने येऊ नये कोणावर, याच्यासाठी आज जगदंबाला प्रार्थना करून साडी चोळीचा आहेर सोडला आहे. सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना समृद्धी ठेव, कोणाची जीवितहानी होऊ नये, कोणतंही संकट आमच्या धुळ्यावर येऊ देऊ नको. जशी तू आली प्रेम तशी शांत स्वरूपाने व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही हा देवीला साडी चोळीचा आहेर अर्पण करून आमची प्रार्थना मांडली. तसेच सगळे आज पावसाची अनुकूलता यावर्षी काही आपल्याला पावसाची टंचाई भासणार नाही. सगळ्यांचे पीक पाणी व्यवस्थित होऊ दे. बळीराजा सुखी राहिला तर आपण सामान्य लोक सुखी राहू, ही प्रार्थना आम्ही देवाकडे केली आणि देवीला म्हणलं की तू उग्र रूप दाखवू नको, शांत स्वरूपाने व्हा आणि कोणाची जीवितहानी होऊ नये, याच्यासाठी आम्ही देवीला आज साडी चोळीचा आहेर अर्पण केला.
एकदम.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.